नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात संध्याकाळी साडेआठ वाजता केली. <laughs> आज सकाळपासून अजिबात काय घेतलं नाही. आज सकाळपासून नाही, लाडू बनवले मी तिचे, त्यानंतर मी अजिबात व्हिडिओ घेतलं नाही. रविवारचं पण सकाळचं काही सुद्धा केलेलं नाही. चेहऱ्यावर थोडं दिसत असेल. <laughs> आज आहे ना थोडीशी तब्येत माझी नरम होते जरा. हे बघा, रात्रीचे बरोबर आता साडेआठ वाजले. मी दिवाबत्ती कधीचीच केली आणि बऱ्यापैकी तयारी करून घेतली. आता जेवण बनव. आज सगळ्यांना मी फक्त सकाळी साबुदाणा बनवला होता. यश क्रिकेटला गेलेला, दीदी मी आणि साहेब साहेबांचा उपवास होता. आणि मग थोडे थोडे काही काही मी जरा कामं पण केले आणि थोडा आराम पण केला. आणि आता म्हटलं संध्याकाळी जेवण बनवून एकदम साधी सोपी भाजी बनवायची आहे, सिम्पल अशी. तर आमच्या मला काहीच नाही अजिबात. <laughs> बरेच ताई पण बोलतात की साधं सुद्धा जेवण चांगलं आणि त्या पण तसंच बनवतात असं वाटतं. बरं झालं मला जोडी आहेत बऱ्याच ताई. तर आज आहे ना ताईंकडून सकाळी आज जेवण नव्हतं बनवलं, तर म्हटले थोडेसे डबे वगैरे घासा. सामान आणून तसंच इकडे कपाट भरलेलं आहे, टाकी वगैरे भरून ठेवली. सामान भरून थोडेसे डबे बघा क्लीन केलेत. हे बघा असे हे सगळे मी घासून ठेवले. इकडे हे दोन झाड अजून लावायचे आहेत, ते राहू दिलेत. आणि ही काठी साहेब गेलेले त्र्यंबकेश्वरला, त्र्यंबकेश्वरला गेलेले, दाखवते तुम्हाला मी, थांबा. त्र्यंबकेश्वरला गेले तर तेव्हा तिथं ते चढले ब्रह्मगिरी पर्वत. ब्रह्मगिरी पर्वतावर जे तेवढा गड चढेल, पाच ते सहा तास लागले त्यांना चढून जायला. मी नाही गेले. आपली मोठी गाडी आहे, तुम्हाला मी पहिलं पण बोललेली, आपल्या दोन गाड्या आहेत, मोठी आहे कॉलेज, ती शाळेला लावलेली आहे. तर त्या दिवशी सुट्टी होती, मग सगळेच त्यांचे जे मित्र वगैरे आहे सगळे ते आठ नऊ जण गेले गाडीमध्ये. कोणाच्याच बायका नव्हत्या, फक्त <laughs> जेंट्स लोकच गेलेली. आणि ते सकाळी अकरा वाजता गड चढायला गेले, पहाटेच गेले. पहाटे पंचवटीला आंघोळी वगैरे केल्या त्यांनी, नाशिकला पंचवटीला आंघोळी केल्या. त्यानंतर त्र्यंबकेश्वरला गेले, दर्शन घेतलं भोलेबाबांचं. एक क्लिप पाहिजे तर टाकेल मी इथे. दर्शन वगैरे घेतलं आणि गड चढलेत. मग तो ब्रह्मगिरी पर्वत चढणं म्हणजे तुम्हाला सांगतो खरंच पुण्यवान लोकांचंच काम आहे. आतापर्यंत माझं पण झालं नाही. माझं झालं नाही म्हणजे ह्या कमरेमुळे मी चढू शकत नाही. कमरेचं इतकं मोठं ऑपरेशन आहे माझं, मी तुम्हाला पहिलं पण बोललेली आहे. सत्तावीस टक्क्याचं ऑपरेशन आहे माझं. त्यामुळे मी रिस्की काम कुठलं करत नाही. जे सरळ सरळ चालायचं असेल तर मी गेले असते बिंदास, पण चला ठीक आहे, साहेब जाऊन आले, आमच्या सगळ्यांच्या नावाचं झालं ते. आणि ती काठी मग त्यांना आधार म्हणून ती काठी तिथे वरती चढो चढोपर्यंत लागली. आणि फोन चालू होता, घेतच नव्हते ते. मी बोलले अहो घ्या, मी बऱ्याच याच्यामध्ये बघितलं असं वरती आता गिरनार पर्वताला वगैरे पण बोलतं जातात ना, तर तिकडे पण हे काठीचा आधार घेऊनच चढतात. आणि इथे पण भोलेबाबांचं आता बऱ्याच ताईंना माहीत असेलच, ब्रह्मगिरी पर्वत म्हणजे खूप चांगलं आहे, खूप म्हणजे खूप नशिबान लोकच तिथं पोहोचतो. मी पुन्हा बोलते आणि मी बोलते की मला नाही जाता आलेत बघा, म्हणजे कुठंतरी भगवंताने मला एक आदू करून ठेवलेलं आहे. असू द्या, थोडीशी इमोशनल झालेली असू दे, काही हरकत नाही. होतं कधीतरी नाही का, असं आपल्याला वाटतं ना, आपली इच्छा असते पण आपण काही करणार नाही, ती इच्छा आपली अपूर्णच राहून जाते. हरकत नाही, असलं नशिबात दिली भोले बाबांनी ताकद तर नक्कीच जाईल. आणि काल ना संध्याकाळपासून मला थोडीशी कणकणी भरलेली <laughs> आणि मग काय केलं, मी शेंगदाणे वगैरे भाजले, पाणी भरलं, शेंगदाणे भाजले, म्हटले गोड पदार्थ काहीतरी करूया, पण अजिबात नाही झालं. मला इतका त्रास व्हायला लागला, थंडी वगैरे भरून यायला लागली, कमरेने मला बिलकुल काही करायला होईना. सरळ गरम पिशवी घेतली, लाईटची पिशवी लावली आणि बेडो तिथे झोपून राहिले मी. तर तो कसा तरी व्हिडिओ बनवला, तिथेच रात्री झोपल्या झोपल्या एडिट केला आणि लाडूचा व्हिडिओ तुम्हाला टाकला. टाकायची काही ताकद नव्हतीच. ठीक आहे, दिला. ज्या ताईंना कोणाला <laughs> लाई म्हणजे बऱ्याच ताईंना आवडले लाडू, मला खूप कमेंट आल्यात का छान बनवले, कोणाला कोणाला माहीत पण नव्हतं तेलात बनतात म्हणून. आणि एक ताई मला बोलते मखाना वगैरे काय घातला नाही. आपल्या घरात मखाना आणि तूप फक्त मी एकटी खाणारी आहेत, तीनही माणसं असे त्यांना त्याची चव सुद्धा माहीत नाही. फक्त रव्यात वगैरे जे शिरा बनवते पडेल तेच, अजिबात नाही. साहेबांना तूप म्हणजे हा प्रकार आवडतच नाही आणि मखाना वगैरे त्यांना थोडा नाकात वास बसतो सगळ्यांना. मखाना घालत नाही मी, डिंक घालत नाही लाडूमध्ये. तर जसे दाखवले त्याच पद्धतीने मी बनवते, तेच तसे आवडतात त्यांना. तर ठीक आहे, असू द्या, बडबड करायला लागले का खूप चालू होते. <laughs> चला आता दाखवते साधी सोपी एक रेसिपी तुम्हाला. तर हे बघा, आता बनवायची आपल्याला एक सोपी अशी भाजी. मी कढई गरम व्हायला ठेवली, बटाटे मी हे साल काढून कापून घेतले आणि स्वच्छ धुवून ठेवले बघा. लसूण चेचून घेतला आणि कढीपत्ता, मसाल्याचा डबा काढून ठेवलाय, जे पाहिजे ते काढून घेतले. इथे हा छोटा कुकर एवढा भारी झाला, भात लावून ठेवलाय गरम गरम, पाणी गरम करून ठेवलंय. दाखवते तुम्हाला मी भाजी. कढई गरम झाली, तेल घातलंय, कढई भरपूर गरम झाली, आता गॅस कमी केलाय. थोडीशी मोहरी, जिरं, ठेचलेलं लसूण, कढीपत्ता, यातच थोडीशी हळद, एक चमचा भरून लाल तिखट आणि काश्मीरी पावडर अर्धा चमचा. लाल तिखट आणि थोडं टाकणार आहे, मला तिखट पाहिजे. आणि यात घातले बटाटे. मीठ टाकते अंदाजाने.
अशी तेल मसाल्यामध्ये छान परतून घेतली. कांदा टमाटर बिलकुल काही नाही घातले बघा मी. हे गरम पाणी किती पाहिजे पातळ तशी, आज पातळच बनवणार आहे. दीदीला आणि मला एकदम साधं जेवण जेवायचे आज. एक तांब्यातून पण मी एवढं पाणी ठेवलंय, म्हणजे अर्धा तांब्याला जास्त घातलंय असं. आता गॅस फास्ट केलाय, सॉरी हल्ला. आणि असं उलताना ठेवून असं झाकण ठेवते. भाजी होती. आता इथे मला बनवायची बेसनची पोळी, म्हणजे चण्यापिठाची पोळी. चण्यापिठाचं धिरडं काही पण बोलू शकतो, धिरडं गावी म्हणतात, इथं मी चण्यापिठाची पोळी बोलते. तर हे चण्याचं पीठ घेतलंय मी, मला जितकं पाहिजे तितकं अंदाजाने. त्यात हा एक मोठा कांदा कापून घेतलाय. टोमॅटो घालायचा किंवा घा नका घालू, पण दीदीला आवडतो म्हणून मी टमाटर टाकलाय. छान लागतं टमाट्याचं आमलेट आहे ना, खूप छान लागतं बघा. दीदी त्याला आमलेट बोलती, मी तुम्हाला चण्यापिठाची पोळी सांगते. अंदाजाने मीठ टाकते आणि इथे थोडीशी हळद घातली, जराशी एकदम धना पावडर आणि काश्मीरी पावडर आहे तेवढी वाटीमध्ये टाकते, अर्धा चमचाभर. आणि हे लाल तिखट थोडंसं, थोडं म्हणजे एक चमच्याला कमी आहे. तर आता हे सगळं असं पाणी घालून मिक्स करून ठेवते आणि पाणी घालणार आहे एकदम छान पातळ असं, एकदम खूप पातळ नाही, मीडियम मध्ये, एकदम घट्ट नाही आणि एकदम पातळ नाही, असं मी मिक्स केलंय. हे झाकून ठेवते. आणि इथे बघा मी हा ओला लसूण, आपला गावचा ओला लसूण घेतलेला आहे, असं कापून घेतलाय. सफेद भाग पण पुढचा घेतलाय आणि पात, हे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडंसं जिरं. हे मिक्सरला मी ही पण कापून घेते, तुम्हाला दाखवायसाठी ठेवलेली अशी की ओल्या लसणाची चटणी बनवायची मला. लसूण थोडा तिखट असतोय ना, म्हणून मी जरा मिरच्या कमी घेतल्यात. आणि कमी घेऊ शकता, फक्त दोन टाकाय, दोनही टाका, कारण याला लसणा तिखट पण असतोय, मला खायचंय तिखट. हे मिक्सरला बारीक करून घेते. पाण्याची गरज पडली तर पाणी टाकणार, नाहीतर मग असंच वाटणार आहेत मी. गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालणार आहेत. आणि याबरोबर थोडंसं मीठ घालते, मीठ अंदाजाने, कारण पात कमी होणार आहेत. तर एवढंसं हे मी मीठ पण घातलं इथे. कोणा टाकायचं कांदा वगैरे टाकतं, पण मी नाही टाकत. लिंबूचा रस टाकतात, मी नाही टाकत आहे. फक्त अशीच याची चव, ओरिजिनल चव ही. तर याची मी चटणी मिक्सरला बारीक करून घेते. हे बघा, बिना पाण्याचं असं बारीक करून घेतलंय. जराशी पाण्याची गरज आहे, थोडंसं पाणी टाकते मी यामध्ये, थंड पाणीत जरा पाणी टाकून बारीक करते पुन्हा.
हे बघा, एकदम अशी छान बारीक झाली चटणी. तर मी आता ही वाटीत काढून घेते. भाजी बघते एकदा. हे बघा, तेल पण वरती तसंच राहिलंय आणि बारीक गॅसवर शिजती पण आहे. आता ही चटणी मी अशी वाटीमध्ये काढून घेते इथे. हे बघा, यात तेल वगैरे बिलकुल काही घालणार नाही, अशीच खाणार आहेत मी. एकदम ओरिजिनल लसणाचा वास याला, छानशी चव. तेल बिल काहीच घालायचं नाही, कुठली फोडणी घालणार नाहीये. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल त्यात बर्फाचा तुकडा टाकू शकतात, जर काळी पडावी नाही म्हणून. काळी पडणारच नाही शक्यतो, पण मी तर नाही टाकत काही, अशीच ठेवणार आहे. आता हे जे वाटलेलं आहे ते यात टाकते, जरा चव येईल याला पण. जरा कोथिंबीर राहिलेलीच नाही घरामध्ये. हे बघा, असं हे जरा भिजू देते. चपात्या वगैरे करून झाल्यात माझ्या, त्या ठेवते साईडला. आणि हा गावचा जे नाशिक साईडच्या ताई असतील हे त्यांना नक्कीच माहीत असेल, ही सासूबाईंनी दिली, हे मला खूप आवडतं, मला आणि दीदीला. याला म्हणतात बिवडे. हे मटकीची डाळ आणि भरपूर काय काय सासूबाईंनी भिजत टाकून हिरवी मिरची, लसणाची पात, आपल्या ओल्या लसणाची पात वगैरे, सफेद तीळ, बरंच काय काय टाकलेलं आहे यामध्ये. आता हे काय सगळं एक दिवस मी ना डिटेल त्यांना विचारेल, हे त्याच बनवू शकतात, मला नाही माहिती आहे, मला येत पण नाही. तर आता हे एवढे मी घेतले भाजायला. तव्यावर थोडंसं तेल टाकले मी आणि हे तव्यावर असे जराशा तेलावर भाजायचे. खूप तिखट तिखट असतात. हिरवी मिरची, लसूण, जिरं खूप काही वाटलेलं असतंय. मी एक दिवस विचारून घेईल, मला एवढं माहिती नाही, पण ते मला बोलले मी बनवते, मला आवडतात असे हे सासूबाईंनी हे बनवून दिलेत. <laughs> हे बारीक गॅस ठेवलाय मी एकदम. भाजी झाली आता एकदम, बघा किती बारीक गॅसवर ठेवली मी. हे थोडेसे बारीक गॅसवर होत आहे तोपर्यंत इकडे भाजी दाखवते तुम्हाला मी. हे जरा इकडच्या गॅसवर भाजी इकडे. आणि हे जरा हो द्यायचे थोडा वेळ, खरपूस भाजायचे ते चांगले म्हणून. आणि भाजी बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. अजून शेंगा कूट वगैरे काहीच घातलं नाही मी.
वाफेवर बटाटा एकदम, वाफेवर नाही म्हणजे बारीक गॅसवर पाणी घातले, सॉरी. आता ही भाजी एकदम छान शिजली, पण त्यात घालायचं आहे मला शेंगदाण्याचा कूट. ते अगोदर काय करते, दीदीला आवडत नाही शेंगदाणा कूटवाली भाजी, तर त्यासाठी मी बघा थोडीशी काढून घेते. भातावर चपातीवर होईल, उरली तर पुन्हा टाकायला होईल. आणि आता साहेबांसाठी, माझ्यासाठी, मला पण आवडते अशीच बिना शेंगदाणे, पण साहेबांना नाही शक्यतो जास्त आवडत. आता मी थोडंसं भाजी आपली बटाट्याची साधी सिंपल छान लागते कधीतरी ना अशी खायला बरी वाटते. आता हे सगळं साईडला ठेवते आणि चण्यापिठाचा पोळा बनवते एकदम मस्त. हे बघा असे छान भाजले, खूप टेस्टी लागतात खायला. हे गॅस बंद केलाय मी इकडे आणि इथे बेसन पोळा बनवायचा आहे, चण्यापिठाचा पोळा. तेल टाकलंय, पहिले वेळेस जरा थोडंसं तेल जास्त. गॅस थोडासा फास्ट केलाय आणि हे झाकण असं ठेवलंय जरा एक मिनिटभर. आता कमी केलाय गॅस, झाकण ठेवून गॅस कमी केलाय. चटणीचा रंग बघा एकदम हिरवाच राहिलाय, लिंबू नाही अं, काहीच नाही टाकलंय तरी पण एकदम छान असा रंग राहिलाय. काढून घेतले हे, थोडंसं वरतून तेल घातलंय आणि गॅस फास्ट केलाय. आता कोणाला पाहिजे तर टमाटा घाला किंवा नका घालू, पण चांगलं लागतं चवीला. दोन्ही साईडने चांगलं भाजून घेते. बघा दोन्ही साईडने चांगलं खरपूस भाजून घेतलंय आणि काढते जाळीवर. जाळीवर काढले की थांबले बघा, तिला जेवायला द्यायचंय.
असं छान दोन्ही साईडने भाजून घेतलं. आणि बघा, हे दिदीला मी ताट वाढले. आपलं हे एकदम आज साधं सुद्धा जेवण, बटाट्याची भाजी, चण्यापिठाची पोळी, हे गावचे बिवडे म्हणतात याला, लसूण चटणी, गरम गरम भात, चपाती. हे दिदीला मी आता जेवायला देते. आणि आता आणखी एक पोळा राहिलाय, तो करून घेते. असं खरपूस होऊ देते बारीक गॅसवर चांगला, तोपर्यंत दिदीचं जेवण होतं. तर ताईंनो, आमचे जेवण वगैरे आता सगळं झालं. आता बघा पावणे अकरा वाजले, रात्रीचे पावणे अकरा झाले. जेवण वगैरे सगळं झालं, भांडी घासायची आहेत, पण एवढं साधं वगैरे म्हणजे बाकीचे कामं करून घेतले काय होते ते माझे, आणि भांडी जमा करून ठेवले. आता भांडी घासायची आहेत. पण चटणी वगैरे खाऊन एवढं बरं वाटलं. <laughs> चटणीवर करीने भाकरी बनवायची होती मला, पण चपात्या झाल्या जास्त, मग भाकरी उद्या माझा उपवास, शिळं राहिलं तर कोण खाणार नाही, उलट चपात्याच राहिल्या. एवढं साधं आज बेत का बनवला, यश हळदीला गेलाय, त्याचे जिममधले क्लायंट आहे, मित्र मैत्रिणी, त्यांच्या मोठ्या बहिणीचं लग्न आहेत, तर आज त्यांची हळद होती, तर तो गेला तिकडे, म्हणून तो जेवणार वगैरे तिकडेच. त्यामुळे आम्हाला एवढं जेवढं साधं जेवण बनवता येईल तेवढं साधं जेवण बनवलं आज मी. तो असला ना मग डबल डबल हे करते कर होतंय असं मला. चला ठीक आहे, खूप छान झालं जेवण वगैरे. <laughs> आणि तुम्हाला जराशी चटणी वगैरे आवडत असेल तर नक्की करून खा, खूप चांगली लागते. आणि लसणाची पात शक्यतो लवकर आपल्याला भेटत नाही, वर्षाचे वर्षालाच ते सगळं असं येतं शेतातलं आपल्याला, म्हणून अजून ठेवलं आहे काही काही त्याच्या एक दोन आणि रेसिपी दाखवेल. थोडं थोडं ना देऊन टाकलं आहे ते आजूबाजूला पण दिलं मी सगळं. जरा जरा काय असतं ना आपलं गावचं आलेलं असतं मी देते, कारण ते पण देतात आपल्याला. थोडं थोडं प्रमाण सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं, गावची वस्तू चांगली लागते म्हणून. आता मी भांडी वगैरे घासते, भांडी आवरूपर्यंत साडे अकरा होणार. आणि रिप्लाय नाही दिलेत मेन म्हणजे मी शनिवार दुपारच्या नंतर मी रिप्लायच दिले नाही आहे. आता मला रिप्लाय द्यायचे, भांडी वगैरे घासून मग रिप्लाय देते. तर क्षमा करा ताई नो, कधीतरी माझं काही असेल तरच रिप्लाय राहून जातात, नाही तर लगेच लगेच मी रिप्लाय देते, क्षमा करा. चला आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.